ही गाय आपल्या चौथ्या येताला गेली होती.
ह
आवळ्या जावळ्या दोन पाड्या झाल्या.
ह
पहिल्यांदा ही झाली आणि एक अर्ध्या तासाने ती पाडी झाली.
ह
आणि ही वरडली का ती बी वरडते आणि दिसायला एकसारख्याच आहे त्या.
ह ह
आमची ह्या दोन ह्याच्यात एक खूण आहे, तिच्या नागपडीला पांढरा आहे, त्या आधी येली, आधी पाडी झाली आणि हिला पांढरं नाही, ही दुसऱ्यांदा झाली.
ह ह ह ह ह ह
आम्ही तिची पहिल्यांदा म्हणजे पार करून ठेवली होती, आधी कोणची जन्मली नंतर कोणची जन्मली.
ह ह
तिच्या नागपडीला पांढरा आहे ते आधीच आहे, ही दोन नंबरला जन्मली अर्ध्या.
ह
हे कालच्या बारा तारखेला एक वर्ष पूर्ण झालं सहाव्या महिन्यात.
ह ह
ही येल्या येल्या पहिल्यांदा ही एक ये- येल्या झाल्यावर ही अर्ध्या तास आधी येली, अर्ध्या तासानं ती नंतर येली.
ह ह ह
पण आम्ही जरा थोडं घाबरलोच, गाई उठ बघा नाही. पहिल्या पहिली एक वासरू आल्यावर दुसऱ्यांदा उठच ना.
ह
मग दुसरं येस तर मग डॉक्टरला फोन केला. मी म्हणलं हे डॉक्टर गाई उठ नाही काय भानगड, तर तिला अजून एक वासरू आहे का बघा म्हणून सांगितलं.
ह ह
मग नंतर एक अर्ध्या तासानं थोडं पाय बाहेर आल्यावर बघितलं तर अं, आत वासरू होतं, दुसरं ते बी काढलं.
ह ह ह
चांगलं म्हणजे दोन वासरं झाले तेव्हापासून जरा थोडा आनंद थोडा वाढलाच.
ह ह ह
तिथून मोहरं गाया वाढवायला चालूच केल्या अजून.
ह ह काय ह्या जोडीचं वैशिष्ट्य काय आहे म्हणजे जुळा असण्याचं?
हम्म. वैशिष्ट्य आपल्या आपल्या पहिल्यांदाच धरमगावात तर पहिल्यांदाच झाले ते एका गाईला दोन पाड्या, त्याच्यामुळं आपणाला थोडं जरा थोडं ह्यात बरं वाटलं, म्हणून जरा प्रत्येकजण लागली ते गायाच करायला.
ह ह ह ह ह
हां.
अं, गाईनं किती दूध दिलं त्या वेताला मग?
अं, हे दोन वासराशांना सकाळी तीन तीन लिटर घालतो तो डेअरीला एक आठ नऊ आठ नऊ लिटर जात होते एका टायमाला.
ह.
हां.